नमस्कार, तुमचे श्री ओम निसर्गोपचार केंद्रामध्ये सहर्ष स्वागत आहे. आपली ओळख सांगा.
माझे नाव आशा फडतरे,
हां, राहणार?
राहणार फडतरवाडी.
बरं, तुम्हाला काय त्रास होत होता?
माझ्या एका पायातून पूर्णपणे मुंग्या येत होत्या, कमरेपासून खाली तळपायापर्यंत मुंग्या येत होत्या आणि अख्ख्या पायाची एक शीर दुखत होती, इथून तिथून सगळा पाय अख्खा दुखत होता.
बर.
आणि एका जागेवर बसलेलं तर बसल्यावर उभं राहता येत नव्हतं व्यवस्थितपणे.
बरं, हे किती दिवसापासून तुम्हाला त्रास होता?
मला चार ते पाच वर्ष झाला हा त्रास होत होता.
होत होता.
हां.
बर, मग तुम्ही ह्या श्री ओम निसर्गोपचार केंद्रामध्ये व्हिजिट कधी दिली?
मी आत्ता पंधरा दिवस पंधरा ते तीन आठवडे झाले व्हिजिट दिली होती.
बर, दिल्यानंतर तुमच्यावर इथं काय उपचार करण्यात आले?
इथं आल्यानंतर माझ्यावर सुरुवातीला सगळं माझं शरीर म्हणजे अंग मोड मोडलं गेलं, असं हे बोन सेटिंग केलं गेलं.
बोन सेटिंग म्हणतात त्याला. हां.
त्यानंतर ते मालिश केलं गेलं तेलाने.
हां.
मग परत ते हे काय ते म्हणतात एक, हां, कपिंग पण कपिंग करण्यात आलं आणि ते पट्टे लावून ते काय हे केलेलं तुम्ही ते, हां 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 ते केलं.
कपिंग. ओढलं, पट्ट्यानं ओढलं. हं. हं.
आणि त्याच्यानंतर ना परत बऱ्यापैकी चांगला फरक पडला मला तेवढं केल्यानंतर.
पहिल्या दिवसामध्ये कितपत फरक जाणवला तुम्हाला?
पहिल्या दिवसामध्ये मला पन्नास टक्के फरक पडला.
बरं, असे तुम्ही आजचा कितवा दिवस इथे येत आहे तुम्ही?
आता मला ही तिसरी वेळ आहे माझी इथे येण्याची.
किती वेळ आहे? बर, म्हणजे प महिन्याभरात ही तिसरी वेळ आहे.
हां.
तर दुसऱ्या वेळेस किती फरक पडला आणि आज किती फरक पडलेला आहे?
दुसऱ्या वेळी आल्यानंतर मला पूर्णपणे माझं बंद झालं, फक्त माझा कामाचा लोड वाढला की ते दुखत होतं तेव तेवढ्यापुरतं असं असं दिवसभर रोजच्या कामाला दुखत नव्हतं अजिबात.
बर. बर, कुठं कमरे दुखत होतं का?
आणि हां, कमरेत आणि पाय पण दुखत होता आणि मुंग्या तर पूर्णपणे बंद झाल्या येणं, नाही तर पहिले इतक्या मुंग्या यायच्या की पायच खाली टेकू देत नव्हता, इतक्या मुंग्या येत होत्या.
आणि बर. बर, तुम्हाला काय औषधं दिली होती का?
नाही, मला काहीच औषधं दिली नाही, फक्त योगा करायला सांगितलं तुम्ही.
बरं, योगा तुम्ही नित्यनियमाने करताय?
हो, नित्यनियमाने रोजची रोज करते.
बरं, ठीक आहे. आज आज कितपत फरक जाणवतोय आज ट्रीटमेंट केल्यानंतर?
आज पण चांगलाच फरक जाणवतोय, पण आता कसं आहे लगेच फरक जाणवतोय की, पण नंतर आता काम केल्यानंतर समजेल की पूर्णपणे शंभर टक्के जेव्हा म्हणेल ना मी, तेव्हा म्हणजे पूर्ण दुखायचं बंद होईल, तेव्हा मी म्हणेन चांगला एकदम परफेक्ट झालाय. तसा फरक आता सत्तर ऐंशी टक्के फरक पडलाय.
ऐंशी टक्के फरक पडला आहे.
हां.
फक्त योगासनं करत राहा, शंभर टक्के आपोआप तुमचा फरक पडेल.
हो हो
आणि दिलेलं तेल हे लावत राहा.
हो.
फक्त आता ज्यांना पाठीचं दुखणं आहे, गुडघ्याचं दुखणं आहे किंवा जे आपला व्हिडिओ बघतायत यांना तुम्ही काय सांगाल?
मी शंभर टक्के खात्री देऊन सांगेन की इथं तुम्ही ट्रीटमेंट करण्यासाठी या आणि मी सुद्धा बऱ्याच जणांना सांगते की मला फरक पडलाय म्हणून, कारण अं, पूर्णपणे पडलायच. कारण मी दुसऱ्या दवाखान्यात कुठल्या न जाता मी इथंच आले, कारण मला खात्री होती की ह्या अं, आयुर्वेदिक ह्यानी फरक पडेल म्हणून शंभर टक्के म्हणून.
ओके, ठीक आहे. तुम्ही इथं आला आणि आमच्या श्री ओम निसर्गोपचार केंद्रामध्ये ज्या ट्रीटमेंट आहे या ट्रीटमेंटचा लाभ घेतला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.